जर तुमच्या दातांमध्ये अंतर असेल तर त्या जागा बंद करायच्या असतील आणि तुम्हाला एक सुंदर हास्य मिळवायचं असेल, या प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रोहन विरानी, कॉस्मेटिक डेंटिस्ट, 16 वर्षांचा अनुभव आहे आणि आज आपण तुमच्या दातांमधील अंतर कसे भरायचे यावर चर्चा करणार आहोत. मग व्हिडिओ थोडा लांब होईल, पण जर तुमच्या दातांमध्ये अंतर असेल तर हा व्हिडिओ पाहणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर सर्वप्रथम साधा उपाय म्हणजे वायरिंग, ब्रेसेसची वायरिंग. अलायनरच्या वायरिंगच्या सोयीसाठी आजकाल ज्यामध्ये वायर नाहीत, प्लास्टिकचे चिन्ह राहतात, त्याच्या मदतीने तुमचे दात हळूहळू योग्य ठिकाणी हलवले जाऊ शकतात आणि ती जागा बंद केली जाऊ शकते. यासाठी लागणारा वेळ 6 ते 8 महिने आहे आणि खर्च येतो 40,000, 2 येतात 80,000च्या दरम्यान. जे असे आहेत की ज्यांच्या 3040 काठावर जास्त जागा नाही किंवा ते तोंडात वायर घालू इच्छित नाहीत. मग अशा परिस्थितीत आपण हे समस्या कॉम्पोजिट रेस्टोरेशनसह देखील सोडवू शकतो, म्हणजेच तोंडातील भावना. आजची तंत्रज्ञान आधुनिक आहे. त्यात असे साहित्य आहे की दातांच्या जागा थेट तोंडात अशा साहित्याने भरल्या जाऊ शकतात. एक अतिशय रुग्ण अनुकूल प्रक्रिया. हे फक्त 1.5 ते 2 तासांचे काम आहे आणि येणारा खर्च 15 ते 20 हजारांपर्यंत आहे. हे एक अतिशय चांगले प्रक्रिया आहे ज्यामध्ये जलद प्रभावी उपाय शोधणाऱ्यांसाठी खूप कमी जागा आहे. जरी ते जागा भरणे असो, दातांच्या छटा बदलणे असो किंवा स्माईल मेकओव्हर साध्य करणे असो, या प्रकरणात दाखविल्याप्रमाणे हा परिवर्तनशील प्रक्रिया येथे आहे. आम्ही याला डेंटल मॅजिक म्हणतो. याचा फायदा असा आहे की आपण दातांचा आकार आणि रंग लक्षात ठेवून एकूण स्माईल बनवू शकतो. जिसको स्माईल मेकओव्हर असेही म्हणता येईल की तुमच्या दातांच्या जागा बंद होतील, अंतरही बंद होईल, पण स्माईल आणखी फुलणार आहे. याचा खर्च 60,000 ते 10,000पर्यंत येतो. तर जर तुम्हाला यासंबंधी काही शंका असतील, जर या सामान्य कॉस्मेटिक डेंटिस्ट्सबद्दल काही इतर शंका असतील, तर आम्ही आमचे नंबर ठेवले आहेत. आमच्याशी संपर्क साधा. पुढच्या वेळेपर्यंत खूप खूप धन्यवाद.